नमस्कार मराठी मंडळी, शिवसेना शिंदे गटाच्या आमदाराचे आज निधन, तर शिवसेनेचा एक आक्रमक चेहरा हरपलाय. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेना या हिंदू अतिराष्ट्रवादी राजकीय पक्षाची स्थापना केली. त्यानंतर अनेक शिवसैनिक शिवसेना या पक्षात सामील झाले. मात्र जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेचे नेते eknath shinde यांनी बंड केल्यामुळे शिवसेनेचे ठाकरे व शिंदे असे दोन गट उदयास आले आणि शिवसेना फुटीनंतर eknath shinde गट हा आमदार, खासदार या सगळ्याच गोष्टींमध्ये ठाकरे गटाला वरचढ ठरला. मात्र आज शिवसेना शिंदे गटातील आमदाराने अखेरचा श्वास घेतलाय. मुख्यमंत्री eknath shinde यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचे बुधवारी सकाळी दुःखद निधन झाले. निमोनियाचे निदान झाल्यामुळे मंगळवारी दुपारी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांचे निधन झाले. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. बाबर यांची पाणीदार आमदार म्हणून ओळख होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. अनिल बाबर हे चार वेळा निवडून आलेले आमदार आहेत. बाबर यांच्या जाण्याने शिवसेना परिवारात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.